त्या रात्री जेवण झाल्यावर राधाक्का हळूहळू जिना चढून वर नानासाहेबांच्या खोलीत गेल्या. नानासाहेब गच्चीत शतपावली करत होते. टीव्हीवर कुठलासा शास्त्रीय गाण्याचा कार्यक्रम चालला होता. राधाक्का बाहेर गेल्या. मोकळ्या वाऱ्यात त्यांना पण शांत वाटले. नाना, अरे मला जरा बोलायचे आहे तुझ्यापाशी. नानासाहेब चालायचे थांबले. बोल ना. अरे माझा पुतण्या पुण्याला असतो, तो विश्वास विसुरे, त्याच्या मुलाची मुंज आहे. बोलावले आहे त्याने मला खास. 4 दिवस येऊन जाईल म्हणते. चालेल ना? अगं जा ना मग, आपली गाडी सोडून येईल तुला. परत यायची असेल तेव्हा फोन कर, म्हणजे गाडी पाठवीन आणायला. नानासाहेब म्हणाले आणि परत येरझाऱ्या घालू लागले. राधाक्का म्हणाल्या, अरे मी गेल्यावर सुमित्राकडे जरा बघ, एकटी पडेल ती. इतक्या हौशीनं आणलं त्या पोरीला लग्न करून, आणि आता. हे पहा अक्का, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आता वेगळी. आता काय वेगळं? अरे खूप गुणी पोर आहे ती. असं दुर्लक्ष करू नकोस. राधाक्का नेटाने आपलं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करत होत्या. लहान वय आहे, देखणी आहे, असेल काही चुकलं तर मी समजावते तिला. हे पहा अक्का, तिचं काहीच चुकलं नाही, माझंच चुकलं. आता विचित्र कोड्यात पडलो आहे मी. का रे? राधाक्कांनी विचारलं. अगं लग्न झालं त्या रात्री सावित्री आली आणि मला शपथ घालून गेली. नाना अडखळत म्हणाले. काय, सावित्री दिसली? इतकी वर्ष कधीच असं जाणवलं सुद्धा नाही. आणि ती होती तेव्हा चंद्राबाईचं प्रकरण ते सुद्धा निमूटपणे सहन केलं, आणि आता? राधाक्का संतापानं बोलल्या. अगं चंद्राच्या वेळी तिनेच तिला पुढं पुढं करायला लावलं, स्वतःला बरं नाही म्हणून. आणि ही आपली सुमा परत आली आहे म्हणून शपथ घातली तिनं मला. नानासाहेब हताश होऊन म्हणाले आणि कठड्याजवळ जाऊन उभे राहिले. बाई विचित्रच आहे म्हणत राधाक्का खाली यायला निघाल्या. आपल्या घराण्याला लागलेला शाप ती काढणार आहे म्हणे. नानासाहेबांचे शब्द राधाक्काच्या कानावर आले. खाली माजघरात सुमित्रा टीव्हीचा कार्यक्रम बघत बसली होती. राधाक्का आल्याबरोबर बामची बाटली घेऊन आले. खाली बसून पाय चेपणाऱ्या सुमित्राकडे पाहत त्या विचार करत होत्या. कसला तिढा पडलाय हा? कोण सोडवणार? खरंच सुमा असेलही. सुमित्रा, मी नानाजवळ बोलून आले. काल माझ्या पुतण्याचा फोन आला होता. त्याच्या मुलाची मुंज आहे पुण्याला. खास बोलवलंय मला. त्यानं आणि त्याच्या बायकोनं. 2-4 दिवसांनी निघूया म्हणते आहे. इथं सांभाळ बरं सारं. कमा आहेच म्हणा. भिकू देखील मला सोडून लगेच येईल. खरंच जाणार अक्का तुम्ही? सुमित्रानं रडवेली होऊन विचारलं. होय ग, जायलाच हवं. पहिलं कार्य आहे आमच्या घरचं. उद्या चण्याची डाळ दळून आणायला सांगायला हवं. राधाक्का म्हणाल्या. बेसनाचे लाडू आणि चिवडा करून नेईन म्हणते. 2 दिवस मग सारं फराळाचं करण्यातच गेले. बेसनाचे लाडू, चिवडा तर केलाच, पण सुमित्रानं हौशीनं चकल्या आणि शेंगदाण्याची चिक्की देखील करून दिली. चहाबरोबर चकली आणि लाडू दिल्यावर नानासाहेब खुश झाले. खूपच खुसखुशीत आहेत का अक्का ह्या चकल्या? अरे, सुमित्रानं केल्यात बरं का, अक्काणी उत्तर दिले. वा सुमित्रा, खरंच अन्नपूर्णा आहेस तू. नानासाहेब खुश होऊन म्हणाले. बक्षीस दिलं पाहिजे तुला. सुमित्रा दारात उभी होती. लाजून चेहरा लाल झाला होता. Thank you, तिने हलकेच म्हटलं. काय हवं तुला? नानासाहेबांनी विचारलं. थोडी रेशीम आणि कापड आणायचं होतं. बसल्या बसल्या उशीचे अभरे करून घेतले असते, सुमित्रानं हळू आवाजात सांगितलं. मग उद्याच जाऊन घेऊन ये. कमाला घेऊन जा बरोबर बाजारात. तिला माहीत असेल दुकान. आणि आत येऊन 1000 रुपये त्यांनी सुमित्राच्या हातात ठेवले. सुमित्रा लाजून चूर झाली. दुसऱ्या दिवशी सकाळची कामं आटपून कमाला घेऊन सुमित्रा बाजारात जायला निघाली. गाडी घेऊन जा, नानासाहेबांनी ऑर्डर सोडली. कमा खुश झाली. मोठ्या आनंदाने ड्रायव्हरला कुठल्या दुकानापाशी गाडी घ्यायची ते सांगितलं. खरेदी झाली. परतताना 2 मिनिटे बाबांना भेटून जाऊया का? ड्रायव्हरला सुमित्रानं विचारलं.
हो, घेतो ना. ड्रायव्हरनं लगेच गाडी गुरुजींच्या घराकडे वळवली. बाबा खूपच अशक्त दिसत होते, पण सुमित्राला बघून आनंदात त्यांना खूप समाधान वाटले. 5 मिनिटे बसून लगेच सुमित्रा निघाली. बाबा अगदी गाडीपर्यंत सोडायला आले. गाडी वळून दिसेनाशी होईपर्यंत बघत उभे राहिले. घरी येता येताच सुमित्राला राधाक्कानं विचारलं, झाली का खरेदी? हो अक्का, येता येता बाबांना पण भेटून आले. खूपच अशक्त झालेत. डॉक्टरांनी सांगितले की हृदयविकार खूपच बळावला आहे, पण ऑपरेशन करणे शक्य नाही. अरे बापरे, एकटेच राहतात, काळजी वाटणे साहजिक आहे तुला, राधाक्का म्हणाल्या. हल्ली जगू निसतो त्यांच्याबरोबर रात्रीचा, त्यांचा जुना विद्यार्थी. पण हेमंतदादाचा फोन आला होता म्हणे. इंग्लंडला त्याचा एक मित्र मोठा डॉक्टर आहे. त्याला कुठेतरी मागासलेल्या देशात काम करायचे होते. मग हेमंतदादाने त्याला सांगितले की इतर कुठल्यातरी देशात जाण्यापेक्षा आपल्या भारतातच का नाही, तेही आपल्या ह्या देवगावी. खेडं आहे, ना दवाखाना ना मोठा डॉक्टर. शिवाय सुरुवातीला राहायला बाबांचं घर देखील आहे. बाबांना पण सोबत. नानासाहेब जेवणाची वेळ झाली म्हणून माझघरात येत होते. त्यांच्या कानावर ह्या गोष्टी पडल्या. खरंच खूप छान होईल, मोठा डॉक्टर आला तर बरंच होईल. डॉक्टर वेळेवर मिळाला असता तर आपली सुभा. राधाक्का बोलता बोलता थांबल्या. नानासाहेब एकच पोळी खाऊन उठून गेले. सुभावर खूप जीव होता गं नानाचा. उगाच मी विषय काढला. बाहेरून किती कडक दिसतो तितकाच हळवा आहे तो, राधाक्कानं डोळे पुसत म्हटलं. 2 दिवसांनी राधाक्का पुण्याला गेल्या. भिकू पण सोबत गेला. पहाटेच उठून सारी कामं आटपली होती. कमा यायला अजून जरा वेळ होता.
नानासाहेब टिपूला घेऊन नारळाच्या बागेत गेले होते. कमा आली आणि कामाला लागली. सुमित्रानं तेलानं केसांना मालिश करून धुवायचा बेत केला. मोरीत लाकडांच्या जाळावर हंडा भरून पाणी चांगलंच गरम झालं होतं. नेहमी राधाक्का काय म्हणतील वेळ लागला तर, म्हणून सुमित्रा तिचं न्हाणं घाईघाईत पार उरकायची. पण आज अगदी निवांत आंघोळ झाली. केस पुसून पंचाने बांधून चुलीतला जाळ कमी करायला सुमित्रा वाकली. नेसलेली साडी चांगली खोचून घेतली होती, कारण जळते लाकूड हातात घेतले होते. तेवढ्यातच कारभाऱ्याचा चिरका आवाज आला, वहिनीसाहेब, चहा मिळेल का? आणि कारभारी सरळ आत मोरीतच आला. तुम्ही इथं काय करता? बाहेर जा बघू. कमा चहा आणि नाश्ता आणून देईल तुम्हाला. जा, बाहेर जा. सुमित्राने कधी नव्हे ते चिडून मोठ्या आवाजात सांगितले. कमाक्का, ह्यांना चहा दे बरं. कमा गेली तिच्या खोलीवर आत्ताच. तिच्या पोरानं हाक मारली म्हणून. तुम्ही द्या ना. आणि तिचा हात धरायला तो पुढं आला. अहो, आमची पण हौस पुरवा की जरा. त्या थेरड्यापासून कसलं सुख मिळणार? आम्ही आहोत ना. त्यासाठीच तर तुम्हाला मागणी घालायची आयडिया मिलीच दिली. ये राणी ये. आणि निर्लज्जासारखा पुढे येऊन तिचा हात धरायचा त्यानं प्रयत्न केला. कुत्र्या, मागं हो. काय समजलास रे? चल बाहेर हो. आत्ताच्या आत्ता बाहेर जा. कमाक्का. पण दिगू कारभारी जास्तच चेकाळला. ए पोरी, त्या चंद्राबरोबर गुलछर्रे उडवले म्हणून आता जोर नाही त्या म्हाताऱ्यात. मी दाखवतो प्रेम म्हणजे काय ते. आणि सरळ सुमित्राच्या दंडाला धरून त्यानं आपल्याजवळ ओढलं. सुमित्राने हातातले जळते लाकूड दिग्याच्या हातालाच लावले. तो मोठ्याने ओरडून बाजूला झाला. चल, चालता हो बाहेर, का पेटवून देऊ कपडे? सुमित्राने ओरडून विचारले. एवढ्यात टिपू भुंकत आला आणि दारात उभा असलेल्या दिग्याच्या पायाचा त्यानं चावा घेतला. दिग्या ओरडत बाहेर पळून गेला. टिप्या भुंकत त्याच्यामागे धावत गेला.
नानासाहेब धापा टाकीत, टिप्या टिप्या अशा हाका मारीत घाईघाईनं आले. सुमित्रा रागानं लाल होऊन हातात जळते लाकूड घेऊन उभी होती. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. चेहरा लालबुंद झाला होता. रागाने आणि भीतीने ती थरथर कापत होती. सुमित्रा, सुभे, काय झालं बाळा? नानासाहेबांच्या तोंडून शब्द आले, चल आत ये. सुमित्रानं लाकूड टाकून दिले आणि नानासाहेबांना घट्ट मिठी मारली, हमसून हमसून रडता रडताच. नानासाहेबांनी तिला प्रेमानं केसावरून हात फिरवत विचारलं, काय झालं बाळा, सांग ना. तो तो दीड दमडीचा. काय सांगावं ते न समजल्यामुळे सुमित्रा मान घालून हुंदके देत पदराने डोळ्या पुसत पायऱ्या चढून घरात आली. नानासाहेब तिच्या मागोमाग आत आले. सुमित्रा देवखोलीत जाऊन तिथं बसून येणारे अश्रू थांबवण्याचा प्रयत्न करत होती. तिची ती केविलवाणी अवस्था पाहून नानासाहेबांच्या डोळ्यात आसवं उभं राहिली. सुमित्राबद्दल वाटणारी ओढ शृंगारापासून दूर वात्सल्यात कधी बदलली ते त्यांच्या लक्षातच आले नव्हते. देवापुढे बसून मुसमुसणारी सुमित्रा त्यांची पत्नी नव्हती, तर त्यांची लाडकी लेक सुमा होती. ते आत गेले. सुमित्राच्या केसावरून हात फिरवत म्हणाले, काय झालं सुमा? टिप्या कोणाच्या मागे लागला होता? मला तो दिघ्यासारखा दिला. सुमित्रानं हुंदका दिला. हो ना, काय झालं? तो आत आला आणि माझा हात धरायला लागला. मी जळतं लाकूड त्याच्या हातावर ठेवलं. तो ओरडला आणि टिप्यानं तेवढ्यात येऊन त्याच्या पोटरीचा चावा घेतला. तरीच टिप्या सारखा घरी यायला बघत होता. ही कुत्र्याची जात माणसापेक्षा इमानी असते, नाही? तू रडायचं थांबव बरं आता. बघ, कमा पण आलीच. कॉफी करायला सांगतो तिला आपल्यासाठी. तू विसरून जा हे सारं. दिघ्याचं काय करायचं ते मी बघतो.
आणि नानासाहेब कमाला कॉफी ठेवायला सांगून बाहेर सोफ्यावर गेले. दिग्याच्या वाहना तिथंच पायरीपाशी पडल्या होत्या. हरामखोर चपलासुद्धा इथंच विसरून गेला वाटतं. एवढ्यात टिपू धापा टाकीत आला. तोंडात पांढरा कापडाचा तुकडा दातात अडकला होता. सुमा, कॉफी घ्यायला ये, बघ तुला गंमत दाखवतो. सुमा लाल झालेला नाकाचा शेंडा आणि डोळे पुसत बाहेर आली. ह्या टिप्याने दिग्याचे वस्त्रहरण केले वाटतं. त्याच्या तोंडात धोतराचा तुकडा अडकलाय बघ. आणि दोघांनाही हसू आवरलं नाही. सुमित्रा शांतपणे देवपूजा करायला देवखोलीत गेली. राधाक्का घरी नाहीत म्हणजे त्यांना येईपर्यंत हे काम सुमित्राचं होतं. रंगीबेरंगी गुलाब, जास्वंद आणि सुवासिक जाई, जुई व चाफ्याची फुलं घेऊन पूजा करताना सुमित्रा स्वतःला विसरून गेली. विठोबा रखुमाई, छोटा बाळकृष्ण, अन्नपूर्णा, गणपती सारे देव अभिषेक करून गंधफुलानं सुशोभित होऊन आपापल्या जाग्यावर स्थानापन्न झाले होते. नैवेद्य झाला आणि मोठ्या श्रद्धेनं नमस्कार करून साऱ्या घरासाठी सुखशांती व आरोग्याचं मागणं केलं. तिच्या बाबांसाठी पण प्रार्थना केली आणि एकदम तिचा कंठ भरून आला. दोनच दिवसापूर्वीचा प्रसंग तिला आठवला. त्या दिवशी बाबांना भेटून आल्यावर मन खूप उदास झाले होते. किती एकटे पडले आहेत ते. इथं राधाक्का पण पुण्याला जायला निघाल्या होत्या. ह्या एवढ्या मोठ्या वाड्यात एकटं राहणं कसं जमणार? नानासाहेब तर धड बोलत देखील नाही. ना मी पत्नी ना पाहुणी, कुणीतरी उपरी आहे. माझं स्थान काय? माझा उपयोग तरी काय? कसं माझं आयुष्य जाणार? असे अनेक प्रश्न तिच्या डोळ्यासमोर आले. खूपच भरून आलं आणि सांजवेळी तुळशीला दिवा लावल्यावर सतीमातेच्या पादुकांवर डोके ठेवले आणि विनवणी केली. आई, माझा जर कुणालाच उपयोग नसेल तर मला घेऊन तरी जा गं. मला काहीच सुचत नाही. श्वास कोंडतो माझा. बाहेर रोज कुणी ना कुणीतरी येऊन पैशाची भीक मागत असते, तर कुणी कर्ज काढताना जामीन ठेवलेले दागिने, घर किंवा जमिनीची भीक मागतात.
घरात शांत असणारे नानासाहेब किती भडकतात त्यांच्यावर. तो हरामखोर तिक्या आणखीन आगीत तेल ओततो. त्या देणेकरांचे रडणे नाही सहन होत मला. त्यांचे दुःख पाहून मला घास उतरत नाही घशाखाली. किती घरात असे पोटभर अन्नाचे घास खात असतील? जिवाजीसारखे आणखी किती शेतकरी मजबुरीनं त्यांच्या काळ्या आईला असं सावकाराच्या पाशात लोटत असतील? छे, मला नाही सहन होत. तशीच सुन्न मनानं सुमित्रा आत आली होती. सुमित्रा आपल्या खोलीत पलंगावर तळमळत पडली. पण बऱ्याच वेळानं तिचा डोळा लागला आणि स्वप्नात एक सवाशीण आली. देवापुढे तेवणाऱ्या निरंजनासारख्या शांत, स्निग्ध, प्रेमळ नजरेनं तिच्याकडे पाहत म्हणाली, सुमा, अगं मी आहे तुझ्यापाशी. अशी गांगरून गेलीस तर कसं होईल? ह्या घराण्याचा उद्धार कोण करेल मग? शांत झोप बघू, सारं काही व्यवस्थित होईल. आणि आईच्या मायेनं सुमित्राला थोपटून तिनं निजवलं. सुमित्रा मऊर चादर लपेटून आजीच्या कुशीत झोपायची तशी शांत झोपली होती. सुमित्राला त्या साध्वीची आठवण झाली आणि मन शांत झाले. आज देखील टिप्या आणि नानासाहेब ऐनवेळी आले म्हणून बरं झालं. टिप्याला पोळीबरोबर दूध साखर दिलं पाहिजे. मोठी कामगिरी बजावली आहे त्यानं. प्रसन्न मनानं सुमित्रा नानासाहेबांना बोलवायला गेली. आज राधाक्का नव्हत्या ना? नानासाहेब गच्चीतून खाली पाहत होते. सुमित्रा तुळशी वृंदावनासमोर रांगोळी रेखीत होती. काहीतरी गुणगुणत होती. केसांची लांबलचक वेणी आंबाड्यासारखी गुंडाळली होती आणि त्यावर मोगऱ्याचा गजरा माळला होता. थोड्याच दिवसापूर्वी तिच्याकडे धड बघायला सुद्धा भीती वाटायची, कारण तिच्या आकर्षक सौंदर्याचा मोह पडेल आणि नको ते घडेल. सावित्रीची शपथ मोडायची नव्हती. पण परवाच्या प्रसंगानंतर भीतीनं थरथरणाऱ्या सुमित्रानं आधारासाठी मिठी मारली आणि मनात त्या पोरीविषयी फक्त वात्सल्य आणि कीवच उचंबळून आले.
हरामखोर तिघ्याविषयी संताप, तीव्र संताप. समोर असता तर गोळीच घातली असती. अजून काळं तोंड घेऊन आला नाही. 14 इंजेक्शने घेत आहे म्हणे. ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.